नंदुरबार जिल्हा परिषद आरक्षण सोडत झाले असून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी नायब तहसीलदार रमेश वळवी, राजेश अमृतकर, अव्वल कारकून विठ्ठल उकिरडे या ठिकाणी उपस्थित होते. जिल्ह्यातील छप्पन्न गटांसाठी हे आरक्षण सोडत काढण्यात आलेले होते व विविध पक्षाचे व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातील सहा पंचायत समितीच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून जिल्ह्यातून सोडत काढण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्हा परिषद आणि साही पंचायत समितींच्या आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या छप्पन्न गटांसाठी सहा पंचायत समितीच्या एकशे बारा जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. यात अनुसूचित जमातीच्या चौवेचाळीस, अनुसूचित जातीसाठी एक आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी अकरा जागेसाठी आरक्षण सोडत काढून जाहीर करण्यात आलेले आहे. मात्र या आरक्षण सोडतीत महिलांनी बाजी मारली असून सर्वाधिक जागांवर महिला राज असणार आहे. छप्पन्नपैकी अठ्ठावीस गटात महिला आरक्षण सोडत निघालेले आहे. तर सहा पंचायत समितीपैकी तीन पंचायत समितींवर महिला आणि तीन पंचायत समितींवर सर्वसाधारण अनुसूचित जमाती राहणार आहे. मात्र महिलांची संख्या अधिक असल्याने आणि इच्छुकांकडून अपेक्षा घेतल्या जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तविली जात आहे. परंतु नंदुरबार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आरक्षण सोडत जाहीर झाल्याने निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला असून सर्व इच्छुक उमेदवार आता तयारीला लागणार आहेत. अनुसूचित जमाती महिला राखीव जागेसाठी अक्कलकुवा तालुक्यातून भगदरी, पिंपळखुटा, मोरखी, मोरांबा, अक्राणी तालुक्यातून सावऱ्यादिगर, तेलखेडी, काचरी, मांडवी बुद्रुक, तळोदा तालुक्यातून प्रतापपूर, बोरद, शहादा तालुक्यातून म्हसावद, सुलतानपूर, नंदुरबार तालुक्यातून पातोंडा, नांदरखेडा, धानोरा, नवापूर तालुक्यातून नवागाव, भरडू, खांडबारा, मोगराणी, चिचपाडा, गडद अशा प्रकारे महिला राखीव जागेसाठी आरक्षण सोडत निघालेले आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी शहादा तालुक्यातून महिलांसाठी लोणखेडा, प्रकाशा, तर नंदुरबार तालुक्यातून कोळदा, खोंडामळी, रनाळा, मांडळ या ठिकाणी सोडत निघालेले आहे. शहादा तालुक्यातून अनुसूचित जातीसाठी एक जागा असून मोयदा या ठिकाणाहून ती लढविली जाणार आहे. जिल्ह्यातील सहा पंचायत समितीमधून अक्कलकुवा, अक्राणी, शहादा या ठिकाणी महिला सभापती सोडत काढण्यात आलेले आहे. तर जनरल जागेसाठी तळोदा, नवापूर, नंदुरबार असे अशाप्रमाणे सभापती आरक्षण सोडत काढण्यात आलेले आहे. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS twenty four, Akkalkuwa.
नमस्कार. अ, आमच्याकडे आता जिल्हा परिषद इलेक्शनसाठी टोटल छप्पन गट आणि छप्पन सीट्स आहे. त्यामध्ये अ, लोकसंख्याप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचं मागासवर्गीय याच्यासाठी आरक्षण आम्ही काढ काढणार काढलं आहे. लोकसंख्येप्रमाणे अ, अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली, जमातीसाठी चौवेचाळीस आणि ओबीसी साठी सत्तावीस टक्केप्रमाणे पंधरा होती, पण अकरा सीट उरली होती, तर अकरा सीट्स ओबीसी साठी आरक्षण आरक्षित करण्यात आली. आता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती, त्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये महिलांचं आरक्षण होतं, तर त्यामुळे अ, आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले अ, आणि मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे ती सीट अ, अनुसूचित जाती ओपनसाठी अ, ठेवली आहे. अनुसूचित जमातीमध्ये चौवेचाळीस पैकी बावीस सीट्सचं महिला आरक्षण करण्यात आलंय आणि ओबीसी मध्ये अकरा सीट्स पैकी सहा सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आली आहे. मी फक्त सांगते की कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी बावीस आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. अक्कलकुवामध्ये भगदरी, अक्कलकुवामध्ये पिंपळखुटा, अक्कलकुवामध्ये मोरखी, अक्कलकुवामध्ये मोरंबा, अक्राणीमध्ये सावर्या दिगर, अक्राणीमध्ये तेलखेडी, अक्राणीमध्ये कात्री रेव्हेन्यू, अक्राणीमध्ये मांडवी बुजुर्ग, तळोदामध्ये प्रतापपूर, तळोदामध्ये बोरद, शहादामध्ये मसावत, शहादामध्ये सुलतानपूर, नंदुरबारमध्ये पातोंडा, नंदुरबारमध्ये नांदरखे, नंदुरबारमध्ये धानोरा, नवापूरमध्ये नवागाव, नवापूरमध्ये भरडू, नवापूरमध्ये खांडबारा, नवापूरमध्ये मोगराणी, नवापूरमध्ये चिंचपाडा, नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद. नागरिकाचा मागासवर्ग प्रवर्ग शहादामध्ये लोणखेडा, शहादामध्ये प्रकाशा, नंदुरबारमध्ये कोळदे, नंदुरबारमध्ये खोंडामळी, नंदुरबारमध्ये रनाळा, नंदुरबारमध्ये मांडळ. आता ही जी सगळी आरक्षण आहे याचा एक गॅझेट पण निघेल अ, लोकांचे ऑब्जेक्शन नंतर, तर ते पब्लिक डोमेनमध्ये आम्ही अ, टाकू. त्याचप्रमाणे अ, पंचायत समिती सभापती आरक्षण जे होते ते आम्ही अ, आज डिक्लेअर केले आहे. तर ज्याचे ज्या ज्या पंचायत समितीमध्ये पहिले पुरुषांचं आरक्षण, महिलांचं आरक्षण होतं, ते आता ओपनमध्ये करण्यात आले आणि अ, जिथे ओपन होता ते आता महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आले. तर आमच्याकडे पंचायत समिती कोणती कोणती महिलासाठी आरक्षित केली आहे? तीन एक आहे. अक्कलकुवा, अक्राणी आणि शहादा ही तीन पंचायत समिती आता या इलेक्शनमध्ये महिलांसाठी रिझर्व्ड आहे आणि तलोदा, नवापूर आणि नंदुरबार ओपनसाठी आहे.